नमस्कार, मी नंदिनी आवाडे. मी सध्या सार्वजनिक जीवनामध्ये महाराष्ट्र शासनाची एक वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत आहे. माझ्या ह्या सेवेचं प्रारंभ तसा अचानकच झाला, कारण कुठल्याही प्रकारे नोकरी करायची नाही असं मी सुरुवातीलाच ठरवलं होतं. आणि लग्नानंतर किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढल्यानंतर जेव्हा काहीतरी आपण कुटुंबाला आर्थिक हातभार लावावा असं जेव्हा ठरलं, त्यावेळेला माझ्यापुढे प्रश्न पडला की आम्ही फक्त शहरामध्ये वाढलेले आणि वाचन आणि लिखाण समजणारे एवढेच मर्यादित आमचे स्किल होते. म्हणजे बाकी जे लाईफ स्किल लागतात, म्हणजे काही शिवण म्हणा <laughs> किंवा असं काही व्यवसाय एखादा सुरू करावा असं काही फारसं हे नव्हतं, अनुभव नव्हता. त्यामुळं जेव्हा मी ही परीक्षा दिली तेव्हा फारच सहजासहजी, म्हणजे इतर मुलांना खरं म्हणजे खूप त्याच्यामध्ये कष्ट करावे लागतात आणि कष्टसाध्य आहे या परीक्षेमधून शासनाच्या सेवेत येणं. परंतु मोठ्या शहरांमध्ये शिक्षण झाल्यामुळं माझ्यासाठी ती काही इतकी अवघड गोष्ट नव्हती. आणि आत्मविश्वास असेल किंवा इतर काही कारण असेल की ज्यामुळं मी फार सहजासहजी या क्षेत्रामध्ये आले. पण या क्षेत्रामध्ये आल्यानंतरचा प्रवास मात्र अजिबातच सोपा नव्हता, कारण महिला आरक्षण हे पहिल्यांदाच आलं होतं धोरण त्या वर्षी. 1998ला सेवेत आलेली आहे. तर 1998ला पहिली महिला अधिकाऱ्यांची बॅच रुजू झाली होती महाराष्ट्र शासनाच्या सेवेत. तर तेव्हा फार कुतूहल होतं लोकांना, अरे बायका येणार, त्या काय काम करणार, कसं करणार, त्यांना काय कळणार आहे फायलींमधलं, अशा नजरेनं आमच्याकडे बघायचे. आणि कधी कधी तर बरेचदा म्हणजे विशेषतः मुंबईत आम्हाला हा अनुभव यायचा की मुंबईत आलात, कसे आलात, म्हणजे बसनं आलात का गाडीनं आलात का रेल्वेनं आलात, मग इथं कुठे राहिलात आणि काही म्हणजे तुम्हाला नाश्ता जेवण वगैरे मिळालं की नाही, इथपासून सगळी काळजी. कोणीही तो प्रश्न विचारत नाही. परंतु सुरुवातीला आमचे खऱ्या अर्थाने शासनाच्या सेवेत आल्यानंतर आणि जबाबदारीची पदं मात्र द्यायला सगळ्यांना थोडंसं त्यावेळेला धाकधूक वाटत होती की ह्यांना जमेल की नाही. आता तो मुद्दा राहिला नाही. बहुतेक सर्व ठिकाणी महिलांनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि त्याही पुरुषांसारखंच किंवा पुरुषांपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे कामं हाताळतात आणि माणसांना हाताळतात, हे आता शासनाच्या लक्षात आलेलं आहे. आपल्या सर्वांचा तसा शासनाशी मर्यादितच संबंध येतो आणि तो मर्यादितच यावा असंही मला वाटतं.
पण नवीन पिढीसाठी तुम्ही सांगू शकाल?
हां, नवीन पिढीसाठी खूप सोपं आहे, कारण बहुतेक सगळ्या गोष्टी आत्ता ज्या जिथे जिथे ज्याला आपण इंटरॅक्शन म्हणतो ती शासनानं ऑनलाईन केलेली आहे.
हां.
त्यामुळं आपल्याला बरंच सोपं झालेलं आहे आणि भविष्यकाळात अजूनही सोपं होईल. म्हणजे मी परदेशातल्या मुलांना विचारते, आपली मुलं जी परदेशात शिकायला गेलेली असतात किंवा तिथले जे लोक आपले तिकडे स्थायिक झालेले आहेत, तर ते सांगतात की बरंचसं ऑनलाईन. म्हणजे अमेरिकेत आता नुकतंच इलेक्शन झाली, निवडणूक झाली, तर सगळ्यांनी घरी बसून <coughs> ऑनलाईन मतदान केलं. काही लोक प्रवासाला गेले, म्हणजे आपल्याकडेही जातात सुट्टी मिळते म्हणून, <coughs> पण आपल्याकडे ती सोय नाही आहे अजून. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या अजून होणं बाकी आहे. परंतु भारतीय समाज हा कॉन्झर्वेटिव्ह आहे, जुन्या गोष्टी सहजासहजी सोडत नाही आणि नवीन गोष्टी ॲक्सेप्ट तर करतो, परंतु त्याच्याबद्दल म्हणजे पूर्ण तावून सुलाखून ते पूर्ण अगदी खरंच योग्य आहे का वगैरे बघून बघून असं, म्हणजे आधार कार्डचं वगैरे किंवा कोविडचं वॅक्सिनेशन किंवा कुठली अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे तुम्ही बऱ्याच जणी नवीन पिढीच्या आहात, पण माझ्या पिढीमध्ये आम्ही बघितलं आहे की बॉलपेन अलाउड नव्हता आम्ही शाळेत असताना. बँकेतसुद्धा बॉलपेन अलाउड नव्हतं, म्हणजे चेक लिहायचा तर तो पेननीच लिहायचा असायचा. आता हे आत्ताची मुलं तर हे असं इमॅजिनही नाही करू शकत की हां हां तर हां, लिहितही नाहीत.
लिहिण्याचाच प्रॉब्लेम आहे, सुरुवात तिथून होते. <laughs>
आता अंगठ्या
तर अशा गोष्टी आहेत आणि त्या एका दृष्टीनं चांगल्या आहेत असं मला वाटतं, की खरोखर त्या गोष्टींची परीक्षा होऊनच मग त्या सगळीकडे स्वीकारल्या जातात. तर नवीन पिढीला शासनाच्या सेवेत येण्याचं तितकंसं अट्रॅक्शन वाटेल भविष्यात असं मला वाटत नाही. कारण शासनाच्या सेवेमध्ये 2-3 गोष्टी अडचणीच्या असतात. एकतर तुमच्या बदल्या होतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. दुसरी गोष्ट, तुम्हाला वैयक्तिक आयुष्यात फार कमी वेळ देता येतो आणि एक सार्वजनिक व्यक्तिमत्व बनून जातं तुमचं. म्हणजे कुठेही गेलात तरी, आणि ते आपल्या सर्व्हिस रूल्समध्ये पण आहे, भारतात सगळीकडेच आहे ते, की तुम्ही 24 तास शासकीय सेवक असता. म्हणजे तुम्ही घरी असलात म्हणून तुम्ही शासकीय सेवक नाही असं होत नाही. त्यामुळे तुम्ही कधी काही काम कराल किंवा बोलाल किंवा कुठलंही कृत्य कराल तर ते तुम्ही जबाबदार ठरता. तर ही एक फार मोठी गोष्ट आहे. बंधन म्हणजे हे खूप मोठं आहे. त्याशिवाय चार भिंतींच्या आत आणि फायलींच्या जगात राहिल्यामुळं बाहेरच्या जगाशी तितका कनेक्ट राहत नाही. म्हणजे आर्ट, कल्चर किंवा आता मी काल गेले होते रवींद्र नाट्य मंदिरच्या उद्घाटनानंतर, पहिलाच प्रयोग होता तिथे. तर ते बघताना मला जाणवलं की किती सरकारी अधिकारी आले असतील माझ्यासारखे. म्हणजे मी वैयक्तिक माझी आवड किंवा माझ्या सहकारी आहेत काल कपालिनी सिनकर, त्या जाणार होत्या म्हणून मी गेले असं झालं. तर ते एक जीवनाची बाजू त्यांच्या दृष्टीनं फारशी, म्हणजे क्वचित काही अधिकारी असतात की ज्यांना वाचनाची आवड असते किंवा ललित कलांची आवड असते, परंतु कलाकार किंवा खाजगी क्षेत्रात काम करणारी व्यक्ती जेवढं ज्या अंगाने जीवन त्यांचं बहरतं किंवा बहरू शकतं, त्यांच्या सगळ्या छंद कला जोपासता येतात, तेवढं सरकारी क्षेत्रात शक्य नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी नोकरीमध्ये उत्पन्नाचं सोर्स जो आहे तो फार मर्यादित आहे. म्हणजे पगार जे असतात ऑफिशियली तुमचे कागदावर, ते जेमतेमच म्हणजे काळाबरोबर ठेवलेले आहेत, पण खूप काही असे ल्युक्रेटिव्ह नाही आहेत की जे ITमध्ये वगैरे गेले तर मुलांना मिळू शकतात. तर तोही विचार करावा लागतो त्यांना. आणि फार छान शोकीनं राहता येत नाही, दागिने बिगिने घालून मिरवता येत नाही किंवा मर्सिडीज गाडी घेऊन फिरता येत नाही.
तुमची बकेट लिस्ट दिसते.
नाही नाही, बकेट लिस्ट असं नाही, ह्या लिमिटेशन्स आहेत आणि ह्या मान्य करूनच तुम्हाला या क्षेत्रामध्ये यावं लागतं.
प्रायव्हेटला तुमचं वैयक्तिक परफॉर्मन्स चांगलं असेल तर सगळ्यांसोबत तुमची गणना होते, तो भाग असतो मग इन्क्रिमेंट ह्या सगळ्या. प्रायव्हेटमध्ये तुमचं चांगलं म्हणजे हे असेल तर तुम्हाला वेगळा परफॉर्मन्स मिळू शकतो. सरकारीमध्ये ते होत नाही.
हो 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 हो, सरकारी ह्याच्यात काही नाही आहे इन्सेंटिव्ह, कुठलंही इन्सेंटिव्ह नाही. तुम्ही खूप चांगलं काम केलं तरी आणि खूप वाईट काम केलं तरी पगार कमी होत नाही.
तरी काहीच होत नाही.
आणि
सस्पेंड झाला तरी अर्धा अर्धा पगार मिळतो.
हो, 75% मिळतं.
75%.
म्हणजे जे बाहेर सांगितलं जातं गव्हर्नमेंट जॉब सिक्युअर, तो secure आहे, पण तिथे बेनिफिट्स जसे आपल्याला बाहेर दाखवले जातात तसे बेनिफिट्स नाही आहेत.
The security is a big thing.
जसे IT sector म्हणा किंवा कोणत्या सेक्टरमध्ये म्हणा की आपण बाहेर आपल्या परफॉर्मन्सवर आपण इन्सेंटिव्ह वाढवू शकतो किंवा आपण बोलू तरी शकतो की माझा परफॉर्मन्स लेवल तुम्ही बघा, माझा इन्सेंटिव्ह होऊ शकतो का, आपण विचारू शकतो. पण तसं गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आपण ते ठामपणे मांडू पण शकत नाही आपलं मत. त्यामुळे आहे त्या पगारात सुखी राहणं हेच आपल्या हातात असतं.
इतर पण गोष्टी असतात की हायरार्की पाळली जाते, त्यामुळे तुम्ही हां प्रोटोकॉल महत्त्वाचा असतो.
हां.
त्यानंतर म्हणजे ग्रोथला लिमिटेशन्स आहेत. म्हणजे व्यक्ती म्हणून तुमच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाला थोडीशी मर्यादा येते.
म्हणजे तेच तेच काम करा असं म्हणायचं.
नाही, कामामध्ये खूप व्हरायटी आहे, कामात वैविध्य असतं, खूप लोकांना भेटतो.
खूप वैविध्य असतं.
परंतु खाजगी क्षेत्र आणि शासकीय सेवा ह्याची तुलना जेव्हा होते ना, त्यावेळेला शासकीय सेवेमध्ये सिक्युरिटी जरी असली तरी ती security, that security starts only after 60, म्हणजे 58 किंवा 60, की जेव्हा सिक्युरिटीचा तसा काही आपल्याला आवश्यकता नसते. पण हा विचार कोणीच करत नाही. म्हणजे मी तसा विचार करते, पण सगळेजण तसा विचार करत नाहीत. उलट त्यांना वाटतं की आपण म्हातारे झालो की आपल्याला जास्त सिक्युरिटीची आवश्यकता आहे.
अजून काही कोणाला प्रश्न आहे?
तुम्ही सगळं तुमच्या एकंदर ह्याच्यात सांगून टाकले, त्यामुळे प्रश्न संपलेले आहेत तसे.
हां, अजून काही? ठीक आहे.
नाही, मला फक्त एक विचारायचं होतं की <clears throat> सरकारी अधिकारी म्हणजे काय होतं की सरकारच्या ज्या योजना असतात, ज्या काही जाहीर होतात, त्या तळागाळापर्यंत पोहोचवणं हे एक आव्हानात्मक काम असतं.
अजून काय? हां.
कारण आपण कित्येकदा बघतो की केवळ अनाउन्समेंट होतात, घोषणा होतात, परंतु प्रत्यक्ष त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचतच नाही. लोकांना माहितीच नसतं अशी काही योजना आहे. तर हे एक आव्हानात्मक काम तुम्हाला वाटतं का?
हो, निश्चितच. हे खूप मोठं आव्हान आहे. त्याचं कारण असं की योजना तयार होताना काही संपूर्ण लोकसंख्येसाठी तयार होत नाही. योजना तयार होते आणि त्याचं एक बजेट ठरतं. मग त्या बजेटमध्ये किती लोक बसू शकतील पडते. म्हणजे ती योजना मग अनेक वर्ष चालवावी लागते शासनाला. जसं रोजगार हमी योजना, तर सर्वच काही बेरोजगार लोक किंवा ज्यांना त्यावेळेला म्हणजे 72च्या दुष्काळामध्ये 1972ला जो मोठा दुष्काळ पडला त्यावेळेला ती योजना आली, पण ती अजूनही चालू आहे. 2025 आलं तरी चालू आहे. त्याचं कारण असं की ती ज्यांना कामाची आवश्यकता आहे किंवा ज्यांना शासन तरी प्रकारे देऊन सपोर्ट करण्याची गरज आहे, अशी लोकसंख्या कमी होत नाही आहे, ती वाढतच आहे. किंबहुना ती त्याचं सातत्य अजूनही आहे. त्यामुळं ती कामं तळागाळापर्यंत पोहोचणं, त्यांच्यापर्यंत निधीचा काही फायदा होणं, ह्या गोष्टीला वेळ लागतो आपल्याकडे. म्हणजे त्याला लोकसंख्या कारण आहे, त्याला शासनाचे म्हणजे शासन मर्यादा आहे की एखाद्या योजनेवर किती पैसे खर्च करणार, आणि सगळीकडे सारखं हे द्यावं लागतं. म्हणजे जसं महिलांसाठी करा तसं शिक्षणासाठी करायचं आहे, तसंच आरोग्यासाठी करायचं आहे, असे म्हणजे तसंच इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे. अशा अनेक गोष्टी शासनाला एका वेळेला सांभाळाव्या लागतात. त्यामुळं आपल्याला ते परिणाम लगेच दिसून येत नाहीत. हां, लाडकी बहीण योजना तर त्यांना पहिल्यांदाच काहीतरी दिलंय शासनानं इन्सेंटिव्ह, पण त्याचंसुद्धा तुम्ही बघितलंच आहे की म्हणजे बऱ्याच जणांचा विरोधही झाला की काय गरज आहे महिलांना देण्याची. पण ती जी महिला आहे जिला काहीच उत्पन्न, त्यासाठी ती रक्कम किंवा शासनाचा सपोर्ट खूप मोठा आहे, महत्त्वाचा आहे. आणि तिला एक मानसिक त्याच्यातून आधार, जे बळ मिळालेलं आहे की हां, मी आता काहीतरी करू शकेन, पैसे माझ्याकडे आलेत, आता मला मुलींचं फी भरेन किंवा काही जे असेल तिच्या दृष्टीनं महत्त्वाचं ते खर्च ती करेल.